पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. स्वात्मसुख या चालू असलेल्या ग्रंथाच्या निरूपणात एकशे सदुसष्ट ओव्या झालेल्या आहेत. आता चालू असलेला विषय काय आहे की माया एक अत्यंत दुस्तर आहे, पण श्रीगुरु पुढे तिचं काही प्रभाव चालत नाही. एरवी सगळ्याला तिने सळो का पळो करून सोडलेले आहे. अशी माया कशी आहे तर तैसी नाथिलीची अविद्या नासावया प्रबुद्धा दिवसा नव्हे सदा शिणता ती योगी. आता अविद्या अविद्या म्हणजे काय तर नाथिलीच नाहीच, नसलेल्या अविद्येला नासावया प्रबुद्धा म्हणजे त्या नसलेल्या अविद्येचा नाश करण्याकरता हे सगळेच काय आहेत अत्यंत ज्ञानी, दिवसा नव्हे सदा शिणता ती योगी. तर कुणालाच जमलं नाही, त्याच्यामुळं हे सगळे योगी शिणून गेले, पण त्यांना मायेनं सोडलं नाही. आपुली देहाभिमानता ते मायेचे स्वरूप मुख्यता हेच जीवाची बद्धता निश्चयसी. कुठून माया आली, कुठं राहते, कुठं म्हणजे काही दूर कुठं राहत नाही. आपण आपला देहाचा अभिमान घेतला की माया तिथंच आली. मायेच्या ठिकाणी काय आहे की कुठंतरी तिला वस्ती करण्याकरता राहण्याकरता तिच्यासारखी जागा पाहिजे असती. आणि सगळ्यात महत्त्वाचं शस्त्र म्हणजे कोणतं असेल तर अहंकार. अभिमान जे आहे त्या अभिमानाने काय केलं, मायेला जवळ केलं आणि परमात्म्याला दूर केलं. तिळभरी जरी होय अभिमान मेरू तो समान होय देवा. म्हणजे इतकं आहे की एक तिळभर सुद्धा अभिमान तिथं चालणार नाही. आणि हेच असे की आम्ही योगी आहोत, आम्ही जपी तपी असा मीपणा घेऊन जे मायेला शोधायला जातात ते नुसतंच शिणतात.
ते मायेचे स्वरूप मुख्यता, हेच जीवाची बद्धता निश्चयशी. तेव्हा देहाभिमान या ठिकाणी काय आहे, मायेनं आपला सगळा वास केला म्हणजे राहणं झालं आणि त्यामुळं जीवाला बद्धता आली. जीव बद्ध झाला म्हणजे कशाने बांधला? कल्पनेनं बांधला. कल्पना हीच जीवाला बांधायला कारण आहे. माया निरशीन मी साचार, म्हणे तो माया मोहिला नर, तो छायेचे छेदावया शिर शस्त्र घडवी. आता दाखवलं असं, एकतर अभिमान घेतला की माया आलीच तिथं, पण दुसरा कोणी आहे तो काय करतो की अजून मोठा अहंकार घेतो. कशासाठी? तर मी मायेचं निरसन करील, मी मायेला बाजूला करीन, एवढी तेवढी सुद्धा माया राहू देणार नाही. म्हणून असे जे आहेत ते उलटे मायेनंच मोहिलेले आहेत. मायाच त्यांच्यावर आपलं जाळं टाकून ठेवते आणि मग तीच माया छेदावया. ह्यांनी काय केलं, शस्त्र घडायला सुरुवात केली की ह्या शस्त्रानं मायेचा छेद करू. भगवद्गीता सांगते की असंग शस्त्रेन, असंगत्व हेच शस्त्र आहे आणि हा मायेच्या संगतीचं शस्त्र करायच्या तयारीत आहे. मग कसं काय जमेल? शस्त्र घेऊन या छेदावे वेगे, ऐशी माया हाती न लगे, नाही म्हणता लागे हरिहराधिका. तेव्हा ही माया हात्यार घेऊन तिच्या मागं किती जरी धावलं तर कसं आहे आपलं, समजा असं लक्षात ठेवा की पूर्वेकडं सूर्य आहे, आपण काय केलं की बघितलं पश्चिमेकडं तोंड करून तर आपल्याला आपली सावली समोर दिसली, कारण प्रकाश कुणीकडून होता? पूर्वेकडून. आपलं तोंड कुणीकडे आहे? पश्चिमेला. अर्थातच आपल्यासमोर आपली सावली आली. <clears throat> आणि त्या माणसाला राग आला, म्हणला ही का बरोबर बरोबर राहती, आता हिचं छेदन करतो. हात्यार घेतलं आणि तिच्या मागं पळायला लागला, आता मारायचं म्हणून. आता त्याचीच सावली ती, त्याच्या सावलीच्या पाठीमागं धावला तर त्याला कधी सापडल? कारण का तर जितका पळेल तितकी सावली त्याच्या पुढं पुढंच राहणार ना. असं जर झालं तर कसं काय करावं लागल? तेव्हा हे तर काय आहे की मायेचं तर शक्यच नाही, पण माया अशी आहे की तिने देवादिकाला सुद्धा अत्यंत सळलेलं आहे, सगळ्या देवादिकांच्या पाठीमागे लागलेली आहे. दैवी गुणमयी गुरकार्या, श्रीकृष्ण म्हणे मम माया अतिदुस्तर तरावया ब्रह्मादिकासी. तेव्हा भगवद्गीतेने सांगितलं <clears throat> दैवी हेषा गुणमाया मम माया दुरत्यया. ही दुरत्यय अशी माया आहे आणि तिचं सगळं जर काही असल असणं प्रत्येकाजवळ दिसत असल तर गुणकार्य ज्याच्यात एका ठिकाणी काय करते तर गुणच आहेत आणि हे गुण मायेचं स्वरूप आहे, कारण माया हे त्रिगुणात्मिक आहे. मग त्रिगुणात्मिका मायेनं हे सगळं आपल्याला कसं अडकून टाकलं हे भगवंतांनी गीतेमध्ये सांगितलं. <clears throat> Brahma करिता सृष्टिक्रम स्वकन्या देखोनी उत्तम सरस्वतीचे अकर्म करू धावे. आता त्याच्या ठिकाणी काय आहे की ब्रह्मदेव आहे. मग ब्रह्मदेवाला काय झालं की कन्या अभिलाष. ब्रह्मदेव काय झाला, चुकला आणि कन्येचा अभिलाष, कारण कन्येचं लग्न होत होतं आणि ती फेऱ्या घेत होती स सप्तपदीच्या, आणि ह्यांना तिचं रूप पाहून काही आवरलं नाही. स्वतःच्या ठिकाणी काय आहे की आपली मुलगी आणि आपल्या मुलीच्याबद्दल आपण भावना करतोय हा सगळा विसरला. आणि मग त्या ब्रह्मदेवाला हे सगळं काय झालं, अकर्म करावं लागलं. त्याचा परिणाम काय झाला की त्यावेळेस जे वीर्यस्खलन झालं ते एखाद्या गाडग्यात नेऊन ठेवावं लागलं आणि त्याच्यातनं ऋषी त्या ठिकाणी काय जन्माला आले. दुसऱ्या वेळेस ब्रह्मदेवाकडून असंच झालं. मग झालेलं पायाने रगडलं तर त्याचे वालखिल्य नावाचे लहान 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 ऋषी झाले. जो का श्रेष्ठ योगिया त्या शिवाशी मोहिले माया मोहिनी रूपे विलया तात्काळ नेला. आता तिथेही तसंच झालं की हे जे काही होते महादेव ते आपल्या काय झालं थोडंफार काय केलं की हिच्या ना पार्वतीशी भांडण करून रुसून राहिले. आता त्या पार्वतीला असं वाटायला लागलं की काय करावं, म्हणून तिने भगवंताची विनंती केली. आता हिच्या पा काय केलं की मोहिनी बनून तिच्या पुढं आले आणि मग शिव लागले तिच्या मागं की आता असं आहे तसं आहे. आणि काही वेळानंतर तिने आपलं रूप उघडं केलं, ती होती पार्वतीच. मग म्हणले बघा तुम्ही तर आता काही कसंही करता, आता सापडलं का नाही तुम्हाला, मी पकडलं तुमच्या अशा ह्याच्यामध्ये. जो का विष्णू त्रिकाल ज्ञानी तोही व्या माया व्यापुनी वृंदेच्या स्मशानी विषयत्व वसवी. आता दुसरं एक वृंदा म्हणून होती, ती सुद्धा अत्यंत काय करायची महाविष्णूबद्दल अभिलाषा तिला की ते पती असावेत म्हणून. पण शेवटी काय झालं, तिचं लग्न झालं आणि ती काय मिळाली नाही. पण आपल्याला महाविष्णू मिळत नाहीत आणि दुसराच आपल्याला प्राप्त झाला म्हणल्यावर तिने स्वतःला जाळून घेतलं.
आणि मग तिच्या त्या स्मशानातल्या राखेजवळ महाविष्णू बसून राहिले, कारण तिच्यासाठी महाविष्णूचं सुद्धा मन गुंतलं होतं. आणि मग त्याच्यातच तुळस आली. मग तिथून पुढं तुळस म्हणजे ह्या वृंदावन, त्यातली आलेली तुळस. आणि ह्या तुळशीचं आणि मग भगवंताचं काय होतं की लग्न लागतं. आता तिकडची इच्छा अपुरी राहिली, इकडं पुरी करायला लागले, पण हे मायेचंच खेळ आहे की सगळा. तिथंही त्यांना मोह घातलाच होता. ऐसी हरिहरा माया दुर्जयत्वे नये आया, तेच गुरुकृपा झालिया उभीच विरे. एकंदरीत इतकी माया दुस्तर आहे की हरिहराला सुद्धा कठीण आहे, पण ह्या दुर्जर मायेला एकच काय आहे जिंकू शकतात ते म्हणजे श्रीगुरु. मग त्या स त्या सद्गुरु तारू पुढे जे अनुभवाचे कासे गाडे
जे अनुभवाचे कासे ते आत्मनिवेदन तरांडे आकळले.
ते आत्मनिवेदन तरांडे आकळले की हे सगळं जर काही होत असेल तर श्रीगुरु कृपेनंच होते. गुरुचे साचार धरलिया पाये, माया मुखची दाऊ नये न लाहे, विमुख तरी उरो लाहे हेही न घडे. आता जर श्रीगुरुला शरण गेलो तर माया त्या ठिकाणी थांबतच नाही. मग पुन्हा ते काय आहे की मायेला कुठे ये गुरु पुढं म्हणावं तर शिल्लकच राहत नाही, तर त्यांच्या पुढं तरी कुठून यायची. याच्या वचन प्रति प्रतिती माया उरी नुरता गेली विलया, जैसा वंद्यापुत्र राया पाहता न पाहता नाही. एकंदरीत एकदा इथं असं आहे की माया उरतच नाही, तिची प्रतिती येणार नाही, कारण ती संपली. जसं वंध्येचा पुत्र हा नसतोच आणि तो आहे असं समजून रायाला दाखवायला गेलं राजाला, तर कसा दाखवणार, कसा राजा पाहणार. माया नामरूपाचा बडंबा आणून करती पुढा उभा, तरी सद्गुरु कृपेची प्रभा सद्रूपची दावी. आता हे जे मायेचा खेळ आहे तो नामरूपाचा आहे आणि आपण त्याच्यातच गुंतलेलो आहोत. पण जर सद्गुरूला शरण गेलं तर सद्गुरू ह्या नामरूपाच्या मोहातून आपल्याला दूर करतात आणि ते काय करतात तर हे सगळं नामरूपात्मक जगत इथं परमात्माच कसा आहे असं सद्रूपाने दाखतात. त्याच्यामुळं स हे कसं आहे तर सत कोण आहे तर परमात्मा आहे, आणि त्याच्यावर जे आवरण आहे ते सगळं असत आहे, असतलाच नामरूप आहे. मग नामरूपाचं असतत्व सद्गुरूच्या कृपेने निघून गेलं, मग सद्गुरूच्या पुढे हे असतपणा काही राहत नाही, म्हणून तर ते सत्स्वरूप आहेत आणि सत्स्वरूप आहेत म्हणून त्यांचं नाव सद्गुरू.
मग हे सद्गुरू काय करतात, सत्स्वरूपाचं आपल्याला ज्ञान करून देतात. रात्री आपुलिया प्रौढी, अंधाराचे दुर्ग घडी, परी सूर्यासमोर अर्धघडी राहोच न शके. आता कोणी जरी असला एखादा आणि काही कौशल्य करत असला, मग त्यांनी काय केलं की एक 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 असा किल्ला बांधायला लागला किंवा बुरुजाच्या मागं बुरुज तयार केले, इकडचा बुरुज तिकडचा बुरुज तिकडचा बुरुज, हे सगळं बनवलं. कशाने बनवलं तर अंधारानं. अंधार गोळा करायचा आणि बनवायचा, अंधार गोळा करायचा आणि बनवायचं. मग हे सगळं अंधाराचं निर्माण झालं. पण सूर्यप्रकाशात कसं राहील? सूर्य आला की अंधारच राहत नाही, मग अंधाराचे दुर्ग कसे राहायचे? ते पण निघून जातात. का मृगजळाचे जळ भरले दिसे प्रबळ, परी साचाराचा तीळ तिंबू न शके. तेव्हा किती जरी झालं तरी मृगजळ जरी दिसत असलं तर ते काय आहे की भास आहे. अशा भासाच्या ठिकाणी किती जरी खरेपणा असला आणि त्यांनी तिथनं आणून पाणी कुठेही काय केलं, पिकाला भिजवायला सुरुवात केली तर तिळभर तरी भिजल का ते? कारण ते मृगजळच असत तर तिथलं पाणी कुठे यायचं आहे? शुक्तिकेचा रजताकारू प्रत्यक्ष दिसत आहे गोचरू, परी एक तरी अलंकारू अघटमानकी. आता जसं शुक्तीवर काय होतं, चांद चांदी रूप दिसतं. जर हे <coughs> आहे असं वाटत असेल तर त्याच्यापासून कोणता अलंकार होईल मग? कारण ते नाहीच. त्या शिंपीले शिंपीवर असलेलं वर्ख आहे तो तो दिसताना रुपयासारखा दिसला म्हणजे रूप नाही. आणि असलं म्हणून त्याचा वर्ख खरडून काढावा आणि मग काय दागिना बनवावा, पण ते सत्य असलं तर ते सत्य नाही तर मग कसं होईल? तैसी दिसत आहे माया पुढे, सद्गुरु कृपेचे निउजी येडे, पाहो जाता तात्काळ उडे अभावपणे. एकंदरीत ही माया कितीतरी दुस्तर असली आणि सगळ्याला ह्या जगापुढं फिरवत असली तरी ती सद्गुरूच्या ठिकाणी एकदा आपण शरण गेलो की सद्गुरू उजेडे, म्हणजे मायेचं स्वरूप कसं आहे तर अंधारमय आहे आणि सद्गुरू कसे आहेत तर उजेड आहे, प्रकाशरूप आहेत. मग प्रकाशापुढे ही माया अंधारूप माया कशी टिकणार आहे? पाहो जाता तात्काळ उडे अभावपणे. जे भावरूपच नाही, ती भावरूप आहे असं आपण समजतो. नासत विद्यते भाव ना भाव विद्यते सतः, म्हणजे ज्याचा भाव नाही त्याला भाव दिला, न अभाव विद्यते सतः, सत कधीच अभावरूप व्हायचं नाही. पण ह्या सगळ्या काय आहे, असदरूप असलेल्याला भाव दिला. मग आता सद्गुरू कृपेपुढं हे अभावरूप कसं टिकल? अविद्या ही शब्दी आपुले नाही पण प्रतिपादी, परी नास्तिका नास्तिक सिद्धी सद्गुरू कृपा. एक एकंदरीत अविद्या शब्दाचं प्रतिपादन करणारे अविद्या आहे, अविद्या काढावी लागते. हा सगळा काय आहे, अविद्येला आहेपणा दिला आणि मग परमात्म्याला नाहीपणा सहजच आला. एकीकडं आहे म्हणल्यावर दुसरीकडं कसं होईल? हे झालं नास्तिकपणा. भगवंताला नाही म्हणणं हे नास्तिकपणा आहे, पण हे नास्तिकपणासुद्धा काढून टाकणं श्री गुरुच्याच हातात आहे. ऐसी नाशिली याही माया अधिक भजवी गुरुराया, ते प्रतितीच्या भजन ठाया स्वभावे. आणि एकंदरीत ज्याची माया निरसन झालेली आहे, ज्याच्याजवळ माया उरलीच नाही, त्याचं सद्गुरूचं भजन अत्यंत भक्तिमय आणि प्रेमानं होतं, कारण तिथं मायेचा अंशही राहिला नाही. आणि तिथलं भजन त्याच्या ठिकाणी इतकं एकरूपतेचं झालं की तो आता त्या ठिकाणी आपल्या काय आहे भक्तपणाच्या स्वभावात राहिलाच नाही, भजनानं भज्याशी एकरूप झाला. ज्याची प्रतिती लाहिजे तया उपेक्षिजे की भजिजे, हे अनुभवीची जाणीजे एर अघटमान. आता ज्या प्रचितीला येते त्या प्रचितीला आलेल्याला अनुभवाला उपेक्षित करणं कसं शक्य आहे? कारण तो प्रत्यक्ष अनुभव आला, आहेपणाचा अनुभव आला आणि मग उपेक्षित तया उपेक्षिजे की भजिजे, तर उपेक्षा तर करताच यायची नाही, उलट त्याचं स्मरण राहील. स्मरण हेच भजन आहे, हे स्मरण राहील, हे अनुभवीची जाणीजे अघटमान. ह्या सगळ्या गोष्टी फक्त अनुभवायला कळतील, इतर बाकीच्याला माया होती का नाही, आहे तर आहे आणि तशी कशी जाईल अनेक गोष्टी बोलल. पण ज्याला हा अनुभव आला की एका परमात्म्याचं दर्शन झाल्याबरोबर आता माया म्हणून काही उरलीच नाही, असा जो झाला आहे त्याच्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी संपल्या आणि तो काय करायला लागला तर गुरुकृपेचंच भजन करायला लागला. सिद्धी झालिया सा साधन सहज ओहट पडे जाण, तैसे नव्हे गुरुभजन प्रतितीस्तव. आता एरवी काय असतं, तुम्ही आम्ही कोणतंही काम काढतो, एखाद्याने काढलं तरी घर बांधायला काढलं झालं, दुसरं काहीतरी अजून त्याचं घ्यायचं ठरलं, हे सगळं कधी घर बांधून झालं, आता घर सगळं बांधून झालं, रंगरंगोटी झाली, त्यात जाऊन राहायला पुन्हा घराची कल्पना करेल का? संपली कल्पना, सिद्ध झालं हे झालं. दुसरं काही काम काढलं, ते काम पूर्ण झालं, पुन्हा त्याची त्याची चिंताही नाही आणि चिंतनही नाही. हे जसं आहे आता ते काय आहे की पाठीमागं राहत नाही, पण तैसे नव्हे गुरु भजन, ह्या बाकीच्या चिंता त्याची चिंतनं संपली, पण गुरुभक्ती एकदा तुमची जागी झाली की ती अखंड राहिली. यांच्यासारखं आली आली आणि गेली गेली असं नाही, ते अखंड तुमच्या ठिकाणी राहील. त्या प्रतीला कधी ओहट पडणार नाही. कायम आपल्याला ती काय आहे श्री गुरु कृपेतली जी काही प्रतीती आली, अनुभव आला, त्यात तो नित्य राहू लागला. आता त्याच्या दृष्टीनं विषयाची हरी होऊनी राहील, नित्य पैवर्तेल सहज स्थिती. आता सगळीकडे हरी अशा तऱ्हेची स्थिती होऊन तो सहज अशी काय आहे की सिद्ध समाधी जशी असती तसा राहू लागला. का स्तन्य सेवन अवस्था सरलिया ते माता भजावी की सर्वथा दवडोनी की जे दीजे. आता जसं लहान बाळ आहे, पितं बाळ आईच्या पोटा स्तनाचं रसपान करते, आता ते मोठं झाल्यावर ते कशाला आईकडे जाईल? आणि आई तरी त्याला कसं बाळ म्हणून जवळ घेईल, पण दूध पाजायला घेईल का? तर दूध पा तेही पिणार नाही आणि आई त्याला घेणार नाही. देव प्रसन्न होय तव पुजावा, मग काय नेवोनी विकावा, नदी उतरोनी फोडावा, परळू कैसा. आता त्याला उदाहरण सांगितलं की एखादी गोष्ट, एखादं साधन तुम्ही केलं आणि साध्यापर्यंत गेला, सोडून देऊन कसं चालेल? मग त्याच्याकरता सांगितलं की देव प्रसन्न झाला, मग आता काय झाले म्हणलं आपल्याला प्रसन्न आहे, काय करायचं देवाला घरात ठेवून टाकले विकून, असं होईल का? किंवा नदीतनं पार करून पलीकडे गेला, मग ते ज्याच्यातून बसून गेला, आता आपण इकडं नाव वगैरे बघतो, पण काही भागात उत्तरेकडं काशीला असं गोलाकार एक काय आहे की बनवलेलं असतं, आपल्या टोपल्याचं बनते तसं, आणि त्यात बसून काय जायचं, मग त्याला परळ म्हणायचं. हे काय टाकून द्यावं काय एकदा नदीच्या पलीकडे गेल्यावर? पुन्हा कधीतरी लागतंच ना, त्याला सांभाळून ठेवलेलंच पाहिजे.
मुंज बांधी तव तो मुंज, मग काय म्हणावा नव्हे द्विज. रणी विभांडी तव तो गज, मग काय कोल्हा म्हणावा. आता ज्याची काय मुंज होऊ लागली त्याला मुंजा म्हणतात. आणि मुंज झाली जानवं घातल्यावर ते मुंजा नाही का परत, तिथून पुढं तो मुंजीचं बंधनच त्याच्या ठिकाणी पडलं. म्हणून मग तिथून तो खऱ्या अर्थानं ब्राह्मण झाला. त्याच्यानंतर जे काही रणांगण आहे त्या रणांगणामध्ये युद्ध करायला हत्ती घेऊन जातात. हत्ती रणकौशल्याचे असतात. त्याच्यावर असलेला माहूत आहे की समोरून जर आपल्यावर काही आघात आला, ग बाण आला, भाला आला, गदा आली, तर हत्ती बरोबर त्यावेळेस बाजूला फिरवायचं की ते पुढं निघून गेलं पाहिजे. मग हत्ती जर रणा रणांगणामध्ये एवढं काम करतो तर रणांगण संपलं, युद्ध संपलं, त्या हत्तीला हत्तीच म्हणायचं का कोल्हा, त्याला कसं म्हणता येईल मग? मा जो देहाचे मरण सोडवी त्यासी वेदू पितृत्वे मानावी. मा तो जन्म मरण चुकवी त्यासी काय न भजावे. एकंदरीत ज्याचं काय आहे की देह आहे आणि त्या देहाच्या ठिकाणी जे काही मरण असतं ते मरण काय केलं की त्याच्या ठिकाणी जे आहे त्यातनं आता सुटला तो देह, म्हणजे मरण त्याच्या देहाला जे काय होतं देह पण ते मरणातून सुटलं. मग तिथून तो काय झाला की पुढच्या पिढीला पितर झाला. मग पुढची पिढी त्याची आता काय करू लागली की पितर म्हणून पूजा करू लागली. पण जो जन्ममरणच चुकवतो आता त्याला काय, त्याला कशाला पितर म्हणून पुन्हा, कारण तो जन्मातनं उद्धरून गेला, तो नंतर राहिलाच नाही तर त्याला त्याचं श्राद्ध आणि त्याचे नैवेद्य ह्या दोन्ही गोष्टी तिथं उरत नाहीत, कारण त्याचं जन्ममरण त्यांनी चुकवलेलं आहे. अशा अनेक गोष्टी उदाहरणाला देऊन आपल्याला माया दुस्तर आहे, पण श्रीगुरु पुढं कशी ती हार मानते, तिचा पराभव होता होतो हे सगळं सांगत आहेत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की, श्री गुरुदेव दत्त.